श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, तुमचं यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या खूप खूप स्वागत आहे. मला वाटतं तुम्ही स्वामींची सेवा करतच असाल, त्यांचे दररोज नामस्मरण करतच असाल. मी आज तुम्हाला एका सत्य काय आहे ते सांगणार आहे, तर तुम्ही ते शेवटपर्यंत नक्की ऐकावे अशी माझी इच्छा आहे, कारण तुम्हाला त्यामुळे कळेल की खरंच जीवनामध्ये आपणाला कसं जगायचं आहे. तर ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. तर मृत्यू एक अटळ सत्य कसा आहे ते बघा, मी तुम्हाला उदाहरण देऊन पण सांगेन. तुम्ही किती काळजी घ्या, किती आरोग्याकडे लक्ष केंद्रित करा, मृत्यू यायचा असेल तर तो बरोबर ठरलेल्या क्षणालाच येणार. जन्म दिनांक आणि मृत्यू दिनांक ठरलेला आहे, तो अटळ आहे, तो कधीही चुकणार नाही. जे नशिबात घडायचं आहे ते आपल्या घडणारच आहे. तुम्ही कितीही काळजी घ्या, आरोग्याकडे बघा, वॉकिंग करा, सर्व काही करा, पण जेव्हा घडायचं तेव्हाच घडणार आहे. मी तुम्हाला त्याच्याबद्दलच एक गोष्ट सांगणार आहे, तर ती तुम्ही नक्की ऐकावी. मायकल जॅक्सन सर्वांना माहीतच असेल मायकल जॅक्सन कोण आहे ते. मायकल जॅक्सनला 150 वर्ष जगायचं होतं. ऐका हां, कोणाशी हात मिळवायचा तर तो आधी हातात मोजे घालत असे. जेव्हा त्याला लोकांमध्ये जावं लागत असे तेव्हा तोंडावर तो आधी मुखवटा घालत असे. कशी होती त्याची राहण्याची स्टाईल बघा हां तुम्ही. त्याची काळजी घेण्यासाठी त्याने त्याच्या घरी 12 डॉक्टर नियुक्त केले होते. हे डॉक्टर त्याच्या केसापासून ते अगदी पायांच्या नखापर्यंत सगळ्या अवयवांची रोज तपासणी करीत असत. त्याचे जेवणखाण प्रयोगशाळेत तपासल्यानंतरच त्याला खायला घातले जायचे. त्याच्याकडून व्यायाम करून घेण्यासाठी 15 लोक तैनात असायचे. शेवटी पैसा ना त्यांच्याकडे, त्याच्यामुळं ते हे सर्व करणारच. मान्य आहे ते गरिबीतून आलते, सर्व झालतं, पण तरीही आपण जगण्याला म्हणजे मरणाला कधीही चुकवू शकत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आणि आनंदात कसं जगायचं याचाही विचार करा.
मायकल जॅक्सन गोरा नव्हता. त्याने 1987मध्ये प्लॅस्टिक सर्जरी करून घेत आपली त्वचा गोरी केली होती. हे बऱ्यापैकी लोकांना, काही लोकांना माहीतच आहे. गोरा झाल्यावर त्याने आपले काळे आईवडील, काळे मित्र यांना सोडलं. याला माझंच म्हणावं लागेल ना. आणि गोऱ्या आईवडिलांना भाड्याने घेतलं. मित्र जवळ केले तेही त्यांचा गोरा रंग बघूनच. लग्न केलं तेही गोऱ्या मुलींबरोबर. 150 वर्ष जगण्याचं उद्दिष्ट ठरलेल्या मायकल जॅक्सनला मृत्यू हा अटळ असतो हे कदाचित माहीत नसावं. तर मायकल जॅक्सनला 150 वर्ष जगण्याचं उद्दिष्ट ठेवलेला मायकल नेहमी प्राणवायूच्या बिछाण्यावर झोपत असे. त्याने स्वतःसाठी शरीराचे अवयव दान करणारे दाता तयार ठेवले होते. त्यांचा खर्च तो स्वतः करत असे. म्हणजे त्याला गरज पडल्यावर मूत्रपिंड, फुफ्फुस, डोळे किंवा इतर कुठलेही अवयव हे दाता येऊन त्याला देऊ शकतील. त्याला वाटायचं की तो पैसा आणि आपला प्रभाव यामुळे मृत्यूलाही चकवा देईल, पण हे शक्य झालं नाही. शेवटी वर सगळ्यात मोठा आपला भगवान बसलेला आहे हे ते विसरले. आणि 25 जून 2009 या दिवशी त्यांची हृदयगती बंद पडू लागली. त्यावेळी त्यांच्या घरी 12 डॉक्टर होते, पण कोणीही परिस्थिती सावरू शकलं नाही. हे बघता शहरातील सगळे डॉक्टर त्यांच्या घरी जमा झाले. या सगळ्यांनी प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण कोणीही त्याला वाचवू शकलं नाही. त्याने 25 वर्ष डॉक्टरांना विचारल्याशिवाय कधीही काहीही खाल्लं नाही. त्याचा शेवटचा काळ जसजसा जवळ येत गेला तसतशी त्याची शारीरिक स्थिती बिघडू लागली. ज्याला 150 वर्ष जगायचं होतं, पण त्याची 50तच शारीरिक अधोगतीकडे वाटचाल सुरू झाली. आयुर्मान वाढावं म्हणून त्यांनी जी काही सोय केली होती त्याचा काहीही उपयोग झाला नाही. जेव्हा त्याच्या शवाचं विच्छेदन करण्यात आलं तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्याचं शरीर म्हणजे फक्त हाडांचा सापळा झाला होता. तो टकला होता. त्याच्या बरगड्या, खांदा यांची हाडं तुटलेली होती. त्याच्या शरीरावर असंख्य सुई टोचल्याचे निशाण होते. प्लॅस्टिक सर्जरी केल्याने जो त्याला त्रास व्हायचा त्यावर उपाय म्हणून त्याला रोजच्या रोज अँटीबायोटिकची अनेक इंजेक्शन्स घ्यावी लागत असे.
मायकल जॅक्सनची अंत्ययात्रा 250 कोटी लोकांनी थेट प्रक्षेपणात पाहिली होती. त्यावेळेस ही आत्तापर्यंतची थेट प्रक्षेपणात सर्वात जास्त पाहिली गेलेली घटना आहे. मायकल जॅक्सन याच्या मृत्यूच्या दिवशी म्हणजेच 25 जून 2009 या दिवशी दुपारी 3:15 वाजता विकिपीडिया, एवॉल, ट्विटरचं इन्स्टंट मेसेंजर हे सगळं क्रॅश झालं होतं. याच्या मृत्यूची बातमी येताच 8 लाख लोकांनी गुगलमध्ये मायकल जॅक्सन म्हणून शोधाशोध केली आणि ही शोध मोहीम फारच सुरू झाल्याने गुगलवर सगळ्यात मोठा ट्रॅफिक जाम झाला आणि मग गुगलही क्रॅश झालं. त्यावेळी 2.5 तास गुगल बंद राहिलं. मृत्यूला चकवा देण्याचा ज्यांचा विचार असतो त्यांना मृत्यूच चकवतो हेच खरं. शेवटी जे भगवान सांगतात करतात ते कधीही विसरू नये. 4 दिवसांचा थाट, ऐश, पैसा, श्रीमंती आणि यामुळे येणारा माज कशाला तो एवढा पाहिजे? शेवटी स्मशानात काहीही आपण घेऊन जाणार नाही. आपण येतोही रिकाम्या हाताने आणि जातोही रिकाम्या हाताने, हे सत्य कधीही विसरू नये माणसांनी. स्मशानात जाणार तेव्हा हाताची साधी मुठही रिकामीच असणार आहे, हे कधी समजणार लोकांना? कदाचित कधीच नाही. म्हणूनच सिकंदरनं सांगितलं होतं, मी मरताना माझे दोन्ही हात मोकळे ठेवा, जगाला दिसावेत मी रिकाम्या हाताने जात आहे. हे जीवनाचे सत्य आहे. तर असं सांगायचं आहे मित्रांनो की आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, दुसऱ्याला पण तो आनंद द्या आणि दुसऱ्यांनाही आनंदाने जगू द्या, तरच तुम्हीही सुखी व्हाल आणि तुमचेही कल्याण होईल. दुसऱ्यांचं सुख पाहण्यातही आपल्याला मजा आली पाहिजे आणि म्हणायला पाहिजे, वा त्यांचं कल्याण होऊ दे. तर अशा प्रकारे तुम्हालाही सांगायचं होतं की मृत्यू हे अटळ सत्य आहे, त्याच्यापासून दूर लांब जाऊ शकत नाही कोणीच. आजची केलेली सेवा मी श्री स्वामी चरणी अर्पण करते आणि तुम्हालाही विनंती करेन की नेहमी भगवंतांची, म्हणजे तुम्हाला जे कोण असेल, म्हणजे भगवंत, कुलदैवत असू देत, कोणीही असू दे, ज्यांची तुमच्यावर श्रद्धा असेल त्यांची उपासना करा, मनापासून करा. काहीही नाही, शेवटी आपण तेच घेऊन जाणार आहे. आणि नेहमी सत्य हे सत्यच असतं हे लक्षात ठेवा. अशाच प्रकारे मी आजची केलेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं मकलं असलं तर मला माफ करावे. श्री स्वामी समर्थ महाराज.